सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा अक्षय वडापावची गाडी दिवसभर चालवून आता घरी आलेले असतात आणि जेवणाच्या ताटावर बसलेले असतात, पण दोघांनाही डुकल्या लागत असतात. ते बघून आता अक्षय रमाला म्हणतो की अगं रमा, जेवणाच्या ताटावरच आपण पेंगतोय. रमा म्हणते, हो खरंच ना, मी तर खूप थकले. त्यानंतर प्रेमाने दोघेही एकमेकांना घास भरवतात आणि जेवू लागतात. इकडे आता रेवा तिच्या बेडरूममध्ये मोबाईल बघत असते आणि तेवढ्यात त्या मुलाने आता रमा अक्षयच्या वडापावच्या गाडीची ॲडव्हर्टाईज केलेली असते. ती ॲडव्हर्टाईजचा video आता रेवासमोर येतो आणि लगेच रेवा ही रमा अक्षयला हातगाडी चालवत असल्याचे बघते. तर लगेचच रेवा विचार करते की रमा आणि अक्षय वडापाव विकतात. तर त्या मुलाने सांगितलेले असते की तुम्ही माऊली वडापावच्या गाडीला भेट द्या आणि वडापाव खाण्याचा आनंद घ्या. आणि लगेच अक्षयने कोथरूडमधील ती वडापावची गाडी ज्या ठिकाणी लावलेली आहे तिचा ॲड्रेस दिलेला असतो. तर आता रमा आणि अक्षय कोथरूडमध्ये वडापाव विकत असल्याचे रेवाला समजते. इकडे आता रमा आणि अक्षय झोपलेले असतात आणि सकाळ होताच आता अक्षय उठतो. तर आता अक्षय उठून बघताच प्रेमाने झोपलेल्या रमाकडे बघतो आणि म्हणतो की रमा दिवसभर किती काम करत असते, स्वयंपाक करते, वडापाव विकते आणि काय काय करते. आणि प्रेमाने आता अक्षय आता रमाच्या डोक्यावरून हात फिरवत रमाचा किस घेतो. आणि आता इकडे अक्षय उठून आता आंघोळीसाठी पाणी आणण्यासाठी बाहेरच्या नळावर येतो, तर तिथे बायका पाणी भरत असतात आणि अक्षय आता पाणी भरू लागतात. शेजारच्या बायका म्हणतात की काय बायको आहे याची, सगळी कामे नवऱ्याला सांगते आणि आता बघा ना आपले नवरे सगळे कामं आपल्यालाच करावायला लावतात. ती बाई म्हणते की आपल्याकडच्या बायका नवऱ्याला असं काम कधीच करायला लावणार नाही. अक्षय म्हणतो की तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्यांना का नाही काम सांगत, सांगा ना तुमच्या नवऱ्यांना काम. अक्षय म्हणतो की तुम्ही तुमच्या नवऱ्याला काम सांगत नाही आणि मग त्याला भेटतो भरपूर वेळ आणि मग जातो तो जुगार खेळायला आणि दारू प्यायला. तेव्हा त्या बायका अवाक होतात आणि मग ते दारू पिऊन घरी येतात आणि मारतात मग बेदम तुम्हाला. अक्षय म्हणतो की काय फरक पडतो, मी जरी पाणी भरलं तर जसं माझ्या बायकोला पाणी लागतं तसं मला सुद्धा पाणी लागतं. अक्षय म्हणतो तुमचे नवरे जेवायला आल्यानंतर तुम्हाला नाही भरवायला सांगत का? तर त्या बायका म्हणतात नाही नाही, ते तसं नाही काही सांगत. तर अक्षय म्हणतो की सावध राहा, नाही तर ते तसं सुद्धा करायला सांगतील. तर आता अक्षय हा पाण्याची बादली घेऊन रूममध्ये येतो. तर रमा उठून बसते. तेव्हा अक्षय रमाला गुड मॉर्निंग करतो. तेव्हा रमा तिथे येत म्हणते की अहो काय तुम्ही पाणीसुद्धा भरलं का? रमा म्हणते की अहो तुम्ही बाहेर पाणी भरायला गेला होता, आता त्या बायका मला कशा बोलतील? तर अक्षय हसू लागतो. अक्षय म्हणतो सोड ग, कसला काय विचार करते. तर रमा म्हणते की अहो तुम्हाला काही फरक नाही पडत, पण बाकीचे लोक तुमच्यासारखा नाही विचार करत, ते काहीही बोलतात. अक्षय म्हणतो की अगं रामा, आपण दोघेही दिवसभर बाहेर कष्ट करतो, पण तरीसुद्धा घरात तू घर छान ठेवतेस, घरात स्वयंपाक करतेस आणि पाण्याचे सर्व काम करून तू काय काय करतेस.
तर अक्षय म्हणतो की रमा, हा संसार आपल्या दोघांचा आहे ना, तेव्हा जबाबदाऱ्यासुद्धा आपण दोघांनीच घेतल्या पाहिजेत, बरोबर ना? तो की रमा, रात्री तुला एकदम छान झोपताना बघून मला प्रेमच आलं. तर रमा म्हणते, हो का? तर अक्षय म्हणतो की मग मी काय केलं माहिती आहे का? तर रमा म्हणते, काय? तर प्रेमाने अक्षय पुन्हा रमाचा किस घेतो आणि म्हणतो, हे केलं मी. तर रमा खुश होऊन हसू लागते. अक्षय म्हणतो की रमा, तू त्या बायकांना सांग की तुझा नवरा दररोज सकाळी काय करतो, तुझ्या गालाचा किस घेतो. तर रमा म्हणते की हे मी त्यांना कसं सांगू? तर अक्षय म्हणतो, विचार ना त्यांना की तुमचा नवरा करतो का तुम्हाला किस? तर आता इकडे आई आजी आणि शशिकांत बसलेले असतात, तेव्हा आई आजी अक्षयची काळजी करत म्हणते की अक्षय काय खात असेल आणि कुठे राहत असेल? तर लगेच शशिकांत म्हणतो की हा हॉटेल मॅनेजमेंट करून परदेशातून आलाय आणि इथे सूट बुटातले कपडे घालून फिरतोय, याने कधी कोथिंबीर विकली का? शशिकांत म्हणतो की गरिबी काय आहे ना हे त्याला माहितीच नाही आणि म्हणूनच त्या दोन वेण्याचं त्याला आकर्षण वाटायला लागलंय. शशिकांत म्हणतो की उपाशी राहून जेव्हा पोट तीन तीन वेळा ओरडायला लागेल ना, तेव्हा त्याला कळेल की गरिबी काय असते ती आणि मेन म्हणजे त्याला आपली किंमत कळेल. तर आई आजी म्हणते की अरे पण तो कुठे आहे हे तर कळायला हवं नको का? आणि त्या रमाने त्याला कुठे घेऊन गेलं हेही काही कळत नाहीये. आई आजी म्हणते की काही जरी झालं तरी अक्षयला आपण वाऱ्यावर नाही सोडू शकत आणि मुकादमाचं अक्षय हा भविष्य आहे हे तू विसरू नकोस शशिकांत. आणि तेवढ्यात रेवा ही पाठीमागून त्यांच्यासमोर येते आणि आता रेवा तिथून जाऊ लागतात. शशिकांत म्हणतो, काय ग, काय सरप्राईज आहे? तर लगेच रेवा म्हणते की सॉरी बाबा, मी आत्ता नाही सांगू शकत, पण मी लवकरच खुशखबर घेऊन येईल. तेव्हा शशिकांत हा रेवाकडे बघतो. इकडे आता रमा सकाळी सर्व रूम झाडू घेत असते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि रमाला म्हणतो की रमा, मी माऊलीकडे जाऊन आलो आणि 15,000 रुपये देऊन आलो बरं का. तर रमा म्हणते, काय म्हणाले ते? अक्षय म्हणतो की खरंच त्यांनी आपलं कौतुक केलं आणि रस्त्यावरती वडापाव विकून काम करणं एवढं सोपं नाही आहे, काही काही जण तर पळूनच जातात, तुम्ही ती कमाल करून दाखवली, असे माऊलीने म्हटल्याचे आता अक्षय रमाला बोलतो. अक्षय म्हणतो की आपण जर असंच काम करत राहिलो तर महिन्याच्या आतच आपण 1 लाख रुपये कमवू रमा आणि त्यासाठी आपण जास्त वेळसुद्धा गाडी चालवू. तर रमा म्हणते, मी तुम्हाला जास्त वेळासाठी परमिशन नाही देणार, तब्येतीचं काय? तर अक्षय म्हणतो, मी करील काम रमा. अक्षय म्हणतो की रमा, आता फक्त काम आणि चेहऱ्यावरती हसू आणि पैसा कमवायचा आहे आणि संसार फुलवायचा आहे. तर रमा खुश झालेली असते. तर इकडे शशिकांतला रेवा म्हणते की मी आलेच आणि रेवा निघून जाते. तेव्हा रेवाकडे बघत शशिकांत म्हणतो की आई, मुकादमाचं भविष्य आपल्याला सापडलंय आणि रेवाला कळलंय, चल आपणही तिच्यासोबत जाऊ. आणि आई आजी शशिकांतही आता जायला निघतात. आई आजी म्हणते की अरे शशिकांत, आपण जर दोघे गेलो तर उगाच अक्षयचा इगो हर्ट होईल आणि त्याला वाईट वाटेल, एक काम कर, तू एकटा जा. तेव्हा शशिकांत म्हणतो की ठीक आहे आई आणि बछड्या, I am coming, मी आलोच, असे म्हणत आता शशिकांत सुद्धा जायला निघतो. इकडे आता अक्षय आणि रमा हे वडापावची गाडी त्यांनी सुरू केलेली असते. तर आता अक्षय हा वडापाव खायचे ते सर्व डिश पाण्याने धुत असतो आणि तेवढ्यात रेवा आड बाजूला येऊन तिच्या मोबाईलमध्ये अक्षय आता भांडी धुत असल्याचा video काढते. रेवा विचार करते की रमा आणि अक्षय वडापाव विकतात, पण अक्षयवरती रमासोबत राहून प्लेट धुवायचे दिवस आले. त्यानंतर आता लेडीज आता रमा आणि अक्षयचे वडापाव घेऊन जात असतात. तेवढ्यात रेवा ही तिथे येते आणि म्हणते की वडापाव, तर अक्षय म्हणतो 20ला आहे, बोला किती देऊ? आणि अक्षय आता रेवाकडे बघतो, तर रमा अक्षयला रेवा तिथे आल्याचे बघून मोठा धक्का बसतो. आता रेवा पैशाचा बंडल समोर करत म्हणते की फक्त वडापाव नको, अख्खी गाडी विकत घ्यायची मला तुझ्या सगट. तेव्हा रमा आणि अक्षय रेवाकडे बघतात. तर अक्षय म्हणतो की रेवा, तुला माझी किंमत कधीच मोजता येणार नाही आणि करताही येणार नाही. तेव्हा रमा म्हणते की सगळ्या गोष्टी पैशात नाही मोजता येत रेवा. अक्षय म्हणतो की पण रेवा, आमच्या गाडीवर आलेलं कोणी उपाशी जात नाही, तेव्हा हे घे आमच्याकडून तुला हे फुकट, तिकडे बस आणि खा जा. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की अक्षय, मी कुणाचाही फुकट खात नाही, मुकादमाकडे मी काम करते आणि तू खूप चुकीचं वागतोयस अक्षय. अक्षय म्हणतो की आणि तू कशी वागलीस रेवा, तू नाही का वाईट वागलीस आणि चुकीचं वागलीस? अगं अख्ख्या प्रॉपर्टीवर लात मारून आलोय आणि तू काय मला पैशाची माज दाखवते, जा तिकडे फुकट खा आणि बस. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो. तर आता रेवा तो वडापाव हातात घेते आणि म्हणते की हा वडापाव तुला महागात पडेल अक्षय. आणि लगेच रेवा तिच्या हातातील तो वडापाव खाली टाकते आणि त्यावर पाय देऊ लागते. तेवढ्यात रमा मोठ्याने रेवा असे म्हणत ते वडापाव आपल्या हातात घेते. तर आता रमा तो वडापाव उचलत असताना रेवा म्हणते की कायम माझ्या पायाखालचीच उचलायची तुला सवय लागली. तर रमा म्हणते की बरोबर आहे, तुला ही नाश करायची आणि त्याला वाचवायची माझी सवय आहे. इकडे आता कावेरी ही काळजी करत मंगला मावशीला म्हणते की अगं रात्रभर मला डोळा मार लागला नाही, कुठे गेले असतील हे दोघे फिरायला, मला त्यांची खूप काळजी वाटते. तेव्हा लगेच आता मंगला मावशी म्हणते की ते म्हणालेत ना की गेलेत ते फिरायला परग्रहावर. कावेरी म्हणते की असं परग्रहावर कोणी फिरायला जातात का? मला वाटतं ते कुठे फिरायलाच गेले नसतील किंवा नाशिक फिरवत आले असतील. तर मंगला मावशी म्हणते की तेच काही कळत नाही. मंगला मावशी म्हणते की पण फोन ठेवून हे गेले तरी कुठे? तेव्हा कावेरी म्हणते बरोबर आहे, जिथं नेटवर्क नसेल तिथे गेले असेल. तर मंगला मावशी म्हणते की तरीसुद्धा अगोदर फोन लागत नव्हता. इकडे मंगला मावशी म्हणते की मला रमाची खूप काळजी वाटते आणि तो शशिकांत मुकादम तिकडे राहतोय, तो कसला राक्षसी माणूस आहे तुला माहिती आहे ना? तर आता मंगला मावशी म्हणते की तो शशिकांत काहीही करायला मागे पुढे पाहणार नाही. तर आता इकडे रमा आणि अक्षय वडापावची गाडी चालवत असताना शशिकांत तिथे येतो आणि त्या गाडीवरचे वडापाव फेकून देत रमाला म्हणतो की तू माझ्या मुलाची वाट लावली आणि त्याला रस्त्यावरती आणले, पण मी तुला सोडणार नाही. आणि लगेचच असे म्हणत असताना अक्षय तिथे येतो आणि शशिकांतची कॉलर पकडून लगेचच शशिकांतला म्हणतो की तुम्ही काय करता हे? तर लगेचच लायटर काढून शशिकांत हा त्या वडापावच्या गाडीला आग लावतो. ते बघून आता कॉलर पकडून अक्षय म्हणतो की तुम्ही वडापावची गाडी पेटवली आणि जोपर्यंत तुम्ही ही आग विझवत नाही तोपर्यंत मी तुमच्या कॉलर पकडून अहंकार मारत राहील. तर आता होऊ जाऊ द्या मुकादम विरुद्ध मुकादम, कोण जिंकतोय ते असे आता अक्षयने आता शशिकांत मुकादमाला चेतावणी दिलेली असते. तर आता शशिकांतची धुलाई करून आता अक्षय शशिकांतने जाळलेली गाडी पुन्हा शशिकांतकडून कशी घेतो आणि रमा आणि अक्षय प्रेमाने 1 लाख रुपये कमवून कसे शशिकांतच्या तोंडावर मारतात आणि प्रेमाने कसा नवा संसार फुलवतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.